मी संतोष सदाशिव पाटील आणि आता जो अपघात झाला तो माझा छोटा भाऊ विश्वास सदाशिव पाटील, त्याची पत्नी यांचा दोघांचाही तिथे अगदी दुर्दैवी मृत्यू अपघात झाला. म्हणजे अगदी काही चूक नसताना आमची दोन माणसं विनाकारण तिथं त्यांच्या चुकीमुळं त्यांचा जीव गेला. आणि आता तो हा त्यांचा मुलगा आहे एकच, तर त्याचं पण आम्हाला आता पुढल्या भविष्याचा आम्हाला विचार पाडले. तर पण काही लोक आम्हाला मदतीचा हात पुढे करतात. त्या आजच आमदार मधू ठाकूर यांचे चिरंजीव राजाभाऊ ठाकूर यांनी या आमच्या मुलासाठी एक लाखाचा चेक आणून दिला, आत्ता येऊन गेले ते. आणि त्यांच्या त्याच्या एवढाच एक छोटा मुलगा आहे आमच्या मुला एवढा, त्यांनी वीस हजाराची कॅश दिली. आणि याच्या पुढं तुम्हाला कसली मदत लागली तरी आम्हाला सांगायचं असं सांगून गेले ते. आजच आत्ता राजाभाऊ ठाकूर, मधुशेठ ठाकूर आमदारांचे यांचे मुलगा चिरंजीव, त्यांनी आता आम्हाला एक लाखाचा या मुलाला एक एक लाखाचा चेक दिला. आणि त्यांच्या मुलांनी छोट्या त्याच्या एवढाच मुलगा आहे, त्यांनी त्याच्याकडून स्वतःचं वीस हजार रुपयाचं कॅश दिली अशी. आणि याच्यानंतर या मुलाला कसली जरी गरज पडली तरी आम्हाला फोन करा, त्यांनी ते नंबर देऊन गेले त्या मुला आमच्या मुलाकडं, असं ते सांगून गेले.